ताकद वाढली, कारण संसदेत प्रमुख विरोधक असलेल्या Congress ला priyanka gandhi ची आता साथ मिळाली. त्यामुळे Congress ला 3 गांधींचं बळ मिळाल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे 3 गांधी सभागृहात आंधी आणतील का, हाच सवाल आहे.
भारताच्या संसदेत गुरुवारी आणखी एका गांधींचा प्रवेश झाला. केरळच्या वायनाडमध्ये झालेल्या पोटनिवडणुकीत Congress नेत्या priyanka gandhiंचा विजय झाला. गुरुवारी खासदारकीची शपथ घेताना priyanka gandhiंनी अगदी सिम्बॉलिक पेहराव केला. दक्षिणेतील कासवू ही साडी परिधान केलेल्या प्रियंकांचा वावर सगळ्यांचं लक्ष वेधून घेणारा ठरला. पहिल्यांदाच लोकसभेत दाखल झालेल्या बहिणीची छबी आपल्या मोबाईलमध्ये घेताना rahul gandhi बघायला मिळाले. priyanka gandhi आता संसदीय राजकारणात आले आहेत. संसदेतील गांधी घराण्याच्या खासदारांची संख्या आता 3 वर गेली आहे. विशेष म्हणजे हे तिन्ही गांधी Congress चेच आहेत. Congress च्या माजी अध्यक्षा Sonia gandhi या राज्यसभेच्या खासदार आहेत. rahul gandhiंनी यंदा रायबरेली लोकसभेतून 4 लाखाच्या मताधिक्यानं विजय मिळवलाय, तर priyanka gandhiंनी वायनाडमधून 4,11,000च्या विक्रमी मताधिक्यासह लोकसभेत प्रवेश केलाय.
खूप त्यांचं अभिनंदन मनापासून, वायनाडच्या जनतेचं पण खूप अभिनंदन की ज्यांनी आता त्यांना भरघोस मताने निवडून दिले. आणि आम्ही तर नेहमीच म्हणतो की प्रियांका नहीं आंधी है, दुसरी इंदिरा गांधी है. त्यामुळे मला अपेक्षा आहे की त्या येणाऱ्या काळामध्ये ज्यावेळा पार्लमेंटमध्ये येतील त्यावेळी त्या क्रांती करतील.
priyanka gandhiंच्या खासदारकीची शपथ घेताना भारतीय संविधान त्यांनी हाती घेतलं होतं आणि संविधान बचावच्या लढतीचे संकेतही दिले. priyanka gandhiंच्या लोकसभेतील प्रवेशामुळे Congress चंही बळ वाढल्याचं बघायला मिळतंय. भारताच्या राजकारणात आधीपासूनच नेहरू गांधी घराण्याचा दबदबा दिसत आलाय. 2014 नंतर मोदी शहांच्या नेतृत्वातील भाजपच्या लाटेत गांधींचं वर्चस्व काहीसं कमी झालं. खरं तर केवळ Congress मध्येच गांधी होते असं नाही, तर भाजपमध्येही मनेका गांधी, वरुण गांधी यांच्या रूपानं गांधींचा सहभाग होताच. 2024च्या लोकसभा निवडणुकीनं मात्र भाजपतील या गांधी पर्वाचा शेवट केला, पण त्याचवेळी Congress मधील गांधींचं बळ मात्र वाढलं. आता लोकसभेत मोदी शहा विरुद्ध गांधी बहीण भाऊ असा संघर्ष बघायला मिळण्याची शक्यता आहे. Bureau report, news 18 Lokmat.